नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आवळा हा आपल्या आरोग्यासाठी किती गुणकारी आहे हे आपणा सर्वांना माहीतच आहे, त्याविषयी वेगळं सांगायला नको. पण आवळा तर आपल्याला वर्षभर मिळत नाही, तर ह्याच आवळ्यापासून आज आपण एक प्रीमिक्स बनवणार आहोत. जेव्हाही आवळ्याचा सीझन संपेल तेव्हा तुम्ही हे प्रीमिक्स वापरून अगदी पटकन बनणारं ह्याचं ज्यूस बनवू शकता. आवळ्यासोबतच आपण इतर याच्यामध्ये हेल्दी गोष्टीही वापरलेल्या आहेत. बनवायलाही सोपं आहे आणि जेव्हा ज्यूस बनवायचा तेव्हाही अगदी अर्धा मिनिटसुद्धा लागणार नाही हा ज्यूस बनवायला, अगदी पटकन बनतो. एकदम हेल्दी रेसिपी आहे. तर ज्यूस बनवण्यासाठी जे आपण प्रीमिक्स बनवणार आहोत त्यासाठी इथे मी जवळपास अर्धा किलो एवढे आवळे घेतलेले आहेत, 2 गाजर, 2 मध्यम आकाराचे बीटरूट, थोडंसं आलं आणि 2 ते 3 लिंबाचा रस लागेल आपल्याला. आवळे, गाजर, बीटरूट, आलं आणि लिंबू हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एखाद्या फडक्याने अगदी कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर एखादी किसणी घेऊन ह्याच्यावर एक एक करून किसून घ्यायचं. आता सुरुवातीला आपण आवळे किसून घेऊया. किसताना मात्र थोडं काळजीपूर्वक आवळे किसायचे. आवळे किसून झाले की आपण गाजर किसून घेऊया. इथे मी ओली हळदसुद्धा वापरणार आहे. हळद आणि बीटरूट मात्र सर्वात शेवटी किसायचं, कारण त्याचा रंग उतरतो या किसणीवर. तर गाजरही किसून झालेले आहे. गाजर किसून झालं की आपण बीटरूट किसूया. आवळ्याचा सीझन काही महिनेच असतो. आता आवळ्याचा सीझन संपत आलेला आहे, तर हीच योग्य वेळ आहे की बाजारातून आवळे आणायचे, ओली हळद आणायची आणि छान असे एक एक किसून ह्याची वाळवून पावडर बनवून ठेवायची. म्हणजे अगदी उन्हाळ्यातसुद्धा आपण हा ज्यूस बनवून पिऊ शकतो. खूप हेल्दी ज्यूस बनतो ह्यानी. बीटरूटचा रंगही माझ्या हाताला लागलेला आहे. ओली हळदसुद्धा स्वच्छ धुवून त्याची वरची साल काढलेली आहे, अगदी कोरडी करून मग किसून घ्यायची. मी हे प्रीमिक्स बनवताना आवळ्याचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला इतर वस्तूंचं प्रमाणही कमी जास्त करायचं असेल तर तसंही तुम्ही केलं तरीही चालतं. तर सर्व किसून झालेलं आहे. आता 10 ते 15 काळी मिरी कुटून त्याची पावडरसुद्धा याच्यात घालायची आणि 1 चमचा मीठ घालायचं. याच्यातच मी 3 लिंबांचा रस घातलेला आहे. रस घालून झाला की हाताने असं सर्व मिसळून घ्यायचं. बीटरूटचा आणि हळदीचा रंग इतर सर्व वस्तूंना लागलेला आहे, म्हणजे आवळ्याला, आल्याला आणि गाजराला.
आता ताटात इथे दाखवल्याप्रमाणे पसरवायचं आणि 3-4 दिवस उन्हात वाळवून घ्यायचा हा किस, म्हणजे अगदी व्यवस्थित वाळेल. अगदी घरात फॅनखाली जरी वाळवला तरीही हा किस वाळतो, फक्त ह्याला 1-2 दिवस जास्त लागतील वाळायला. उन्हात मात्र पटकन वाळला जातो. तर साधारणपणे 4 दिवसांनी हा किस व्यवस्थित वाळला गेलेला आहे, एकदम कलरफुल, अगदी हाताने सुद्धा असा बारीक होईल. मिक्सीच्या भांड्याला लावून ह्याची पावडर बनवून घ्यायची, खूप पटकन ह्याची पावडर बनते. तर बघा अगदी पटकन ह्याची एकदम बारीक पावडर झालेली आहे. व्यवस्थित वाळवल्या गेलं की पावडरसुद्धा अगदी पटकन बनते. आता हा ज्यूस आपण उन्हाळ्यात बनवणार आहे, त्यामुळे मी इथे जवळपास 1 कप एवढी खडीसाखर बारीक करून टाकलेली आहे याच्यामध्ये. उन्हाळ्यात उष्णता वाढलेली असते आणि उन्हातून आलं की काहीतरी गार प्यावंसं वाटतं, तेव्हासुद्धा अगदी ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, एक एक चमचा ही पावडर घालायची आणि वरून बर्फ घालून मस्त हा ज्यूस प्यायचा. खूप सुंदर चवीचा बनतो. आता याची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा एवढी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा एवढा चाट मसाला आणि पाव चमचा एवढंच काळं मीठ घातले, कारण आपण साधं मीठसुद्धा वाळवताना याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर आपली ज्यूसचं प्रीमिक्स तयार आहे. ग्लासमध्ये एक एक चमचा एवढी पावडर घालूया आणि ह्याच्यावर टाकूया पाणी. अगदी पटकन बनणारं हेल्दी, टेस्टी आणि कलरफुल असं ज्यूस तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी वापरायचं, शिवाय अगदी कडक उन्हाळा असेल तर चिया सीड किंवा तुळशीच्या बिया भिजवलेल्या ह्याच्यामध्ये घालायच्या. बिया मात्र भिजवलेल्या असायला हव्यात, म्हणजे अगदी शरीराला थंडावा देणारं हेल्दी, कलरफुल आणि टेस्टी ज्यूस तयार होईल अगदी काही सेकंदात. एकदा प्रीमिक्स बनवलं की हे ज्यूस बनवायला अजिबात तुम्हाला कष्टही लागणार नाही आणि वेळही लागणार नाही. दिसायला पण खूप सुंदर दिसतं हे, म्हणजे आपली नजर पण तृप्त होते एवढा छान कलरफुल ज्यूस बघून. हेल्दी तर आहेच, सर्वांना आवडणारा आहे. तर आवळ्याचा सीझन संपण्याआधीच बाजारातून आवळे आणायचे, ओली हळद आणायची, बीटरूट आणायचं आणि ह्या ज्यूसचं प्रीमिक्स बनवायचं आणि उन्हाळ्यात मस्त एन्जॉय करायचं हे हेल्दी ज्यूस. तर नक्की बनवून बघा ही प्रीमिक्स. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी मात्र हे प्रीमिक्स बनवताना साखर वापरायची नाही आहे. माझ्या घरात तर सर्वांनाच हे ज्यूस खूप आवडलेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुमच्या घरातीलही सर्वांनाच हे प्रीमिक्सचं ज्यूस नक्कीच आवडेल. धन्यवाद.